तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मला गिफ्ट काय भेटलं, तर ना गिफ्ट माहीत नाही काय नाही. दिसते का पूर्ण?
बस खाली. काढ बरं.
दिसतंय का? चालू आहे का?
हा, चालू.
तर आता 1 वाजले ते आणि घरात बसलो होतो आम्ही, दरवाजा लावलेला, खिडकी लावलेली, पाऊस यायला लागला माहीतच नाही. आणि कपडे वरती सुकायला टाकलेले, सगळे कपडे भिजले ते. दरवेळेस हाच प्रॉब्लेम होतो या. आणि मागच्या वर्षी पण माझ्या बड्डेला पाऊस आला होता, घरात अक्षरशः पाणी शिरलं होतं, रस्ता बिस्ता बंद झालेला. आता पण सेम तीच कंडिशन आहे. कपडे आता डबल पिळले ते मी, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सुकली होती कपडे, डबल पिळली ते, आता डबल नितळाय ठेवली ती. आता म्हणलं की घरात सुकाव टाकावं लागणार आहे ते, पर्याय नाही त्याला. पावसानं लय जोर लावलाय, लय जोरा जोरात यायला लागलाय आता. माझा आवाज येतोय का नाही आणखी हे पण माहीत नाही. थोडी आणि कपडे नाही ती एक बादली गज भरून आणि ती बादली आहे, म्हणजे आता सगळं मी एकातच ठेवलंय वरती वरती, म्हणून तुम्हाला दिसत असेल तसं. कसं आहे या? ते वेळेस पण तेच, बड्डेला ह्या वेळेस पण तेच. आता बघू. आता तर आम्ही ना काय म्हणतो, बिर्याणी बनवली. आता संध्याकाळी काय बनतंय काय माहीत नाही, जसं होईल तसं होईल. तर चला आता कपडे सुकाय टाकते, व्हिडिओ कंटिन्यू करा, काय होतंय काय नाही ते पुढे बघा. चला त्या इकडं माझा स्वयंपाक बनवून झालाय, इकडं बनवलंय मटण आणि इकडं भाकरी सोनूसाठी मिठातलं काढून ठेवलंय. भाकरी बनवून झाल्या त्या माझ्या. तर आता बघू काय होतंय, जेवण वगैरे करायचं. आता गॅस बीस पुसून घेते. लय सकाळ धरणं ह्याच्यात आहे बिर्याणी, त्यामुळं ते घाणी झाले. लवकरच बनवले कारण मम्मी जाणार आहे आता, संध्याकाळपर्यंत थांबणार नाही हा. कारण पप्पांना जेवण नाही, काल दिला होता डबा आहेत ना, पण सकाळी सकाळी नाही आहे त्यांना जेवण. आता हे तर बांधून मी देऊ शकत नाही कारण त्यांना चालत नाही, त्यांच्या गळ्यात माळा आहे त्यामुळं. हा, भाकरी जळाल माझी. हां संध्याकाळी. तर चला आता मग संध्याकाळी कसं होतंय काय होतंय ते पुढे कंटिन्यू करा. खाली पडलेले केस उचला, विचारली तिथं, विचारली तिथं, ह्या फरशीवर नाही येतं लगेच. तर चला आता आवरून ठेवते हे आणि मग भेटतो तुम्हाला. गरम होतंय, बाहेर पाऊस पडतोय आणि आतमध्ये गरम होतंय. आता निघाली मम्मी, निघाली, सोनू रडायला लागली हा. संध्याकाळपर्यंत नाही थांबणार ती. तर आता चला आम्ही पण त्यांना अर्ध्यापर्यंत सोडायला जातो आणि आम्ही माघार येतो. सँडल घाल की.
चला.
झालं.
तिला पण राहायचं आहे, पण घरनं फोन येत होतं, त्यामुळे चालली ती. हां, चला. गावात जायचं, चला. ती कुठं निघाली आहे? बाय बाय करते. आता घरी आल्यानंतर बघूया बोलूया. आता लवकर गडबड कुठं करताय? चला, आता आम्ही तयार झालो आणि निघालोय केक आणायला.
पडदिस ना दरवाजा उघडायचा आहे आणि पडदिस ना.
लाईट कोण बंद करायचं? तर चला, माघार येतो आणि भेटतो. सोनू पण तयार झाली इथं. चल बाय, घाल चप्पल.
थांब, चप्पल बाहेर घे.
बाहेरच आहे माझी.
हा, चला.
वरची काडाकडी. आम्ही आलो केक घ्यायला. घेतलाय आता केक. खुश आहे. कोण पण ते मला सांगितलं नाही ना तुम्ही.
अगं मागून नाही का ते?
आम्ही गेलो होतो केक आणायला आणि यांच्याकडनं कुलपाची चावीच पडली. आता दरवाजात येऊन उभं राहावं लागतंय. मुहूर्तच नाही, दिवसच खराब. खरंच मस्त गेलं तर बरं झालं असतं.
हा, झालं चालू.
तर आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतोय, तर या तुम्ही पण सगळे करायला. सोनू बसले माझ्यापाशी, ती ताट घ्या. आमच्याकडं ओवाळायला कोणी नाही, सोनू आणि तिचा पप्पा इथे फक्त, दुसरं कोणी नाही.
मी पण बर्थडे.
हां, सोनू पण बसणार आहे.
आपलं
काय पण लावायचं. भिजली. असं बारकं लावा.
असं.
हां, नंतर ते टाका डोक्यावर. तुम्ही धरा की ताट, मला का धरायला लावलंय? हां, साखर चारा.
माझे पण. मम्मी, मला टिकली लावली का?
तिला लावा बारकं.
हा.
लावलंय लावलंय, डोक्यावर टाका पटकन साखर जरा. बाळाला ओवाळू तोपर्यंत थांब.
हम्म.
विजायला लागलंय, फॅन लावलाय त्यामुळं. ओवाळा त्याला.
झालं.
तर शूट घ्यायला पण कोण नाही, मम्मी थांबली असतं झालं असतं.
बस का?
हां, बस झालं. आमची खुर्ची तोडून टाकली, त्यामुळे आम्हाला खाली बसावं लागतंय. कापू.
हम्म.
Happy To you माझी मम्मी.
अहो म्हणा की टाळ्या तरी वाजवा.
You माझी मम्मी.
हा बस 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 बस.
Birthday to you, happy birthday, happy birthday.
मी चालते की थांब ना, हात नको भरू.
अगं मी तुला चारत होती.
माहित आहे.
मग मला चांगली मला दे चारा, मला चारा दे की
धरा ना तरी हातात.
फुका लगेच आले होते. हॅपी बर्थडे टू you बायको.
बस, छोटा मोठा झाला बघा. बस बस बस. आता आम्ही केक खातो, तू पण या, तुम्ही पण या खायला. मग फोटो बिटो काढतो. चालू तर आहे ना. तर अशा प्रकारे छोटा मोठा बर्थडे झालेला आहे.
ते उचल तांब्या काढ.
तर चला आता हे काय आहे हो? हा माणूस बर्थडे दिवशी पण मला नीट बोलत नाही हा. माझी इज्जतच नाही तर काय करणार. तर चला आता छोटा मोठा ब्लॉग इथंच एंड करावा. आता थोडा वेळ लाईव्हला यायचं.
रात्री कशी टाकलेली टाकलेली काय?
मी केक खाल्लाय.
लाल बाजूवर केली होती.
आम्ही केक कसला आणलाय, धक्के उरला असता पण नाही घेतला. मग म्हणते आता संपला, एवढाच राहिला. तुम्हाला म्हणता काय अगं केक एवढा राहिला नसेल.
आणि ना राणीताई हा ब्लॉग बघत असेल तर असं म्हणून इतकं मिस केलंय तुला ना. तिचं म्हणणं होतं की तिला बोलवायला पाहिजे होतं, पण बड्डे करायचं काही नक्की नव्हतं. मी तुला म्हणलेलं या म्हणून, पण अचानकच सगळं फिसकटलं, कॅन्सल म्हणजे करणार होतो पण परत म्हणलं नको,
हो, चांगली आणि म्हणती वाज
असं झालं. सोनूचा बड्डे मोठा करणार आहे तर त्या
बुडवी.
सोनू म्हणते मी तुला सांगणार आहे फोन करून, नाही यायचंच यायचंच म्हणून. माझ्या मोड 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 काय पोरगी ही? तिला सांगा ना आहे का
अगं माहिती घेऊ नको.
रिमोट कुठं आहे? आणि सोनू किती छान दिसते तुम्हाला दाखवू का? माझ्यापेक्षा सुंदर आज सोनू दिसते. सांगा मला कमेंट करून, सोनू छान दिसते का मी छान दिसते?
मी
बघू हो सरा मागं तुम्ही.
ही पण चमकते आणि ही पण फडक पण.
हां, तिची फ्रॉक पण चमकते आणि तिचं छान असा चेहरा पण चमकतोय. बघू, ही ती लय लहान होती, वर्षाची पण होता तेव्हा तिला मी हे घेतलं होतं बरं का.
ही पण चमकते बघ लाइटिंग होते.
आणि आत्ता तिला असं बसायला लागलंय व्यवस्थित, असं फिट्टमफाट. तर आज तिला मी माझ्या बड्डेला घातलंय.
मी तर केक
हा माणूस मधी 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 त्या हा पॅन्टीवरून बनीला वर करतोय. बघू आकर. अहो हिचं तोंड निळं निळं झालंय सगळं.
बघू पण.
बघा की, पप्पांना दाखव की.
बघ.
हा?
अगं तिनं ते लय खाल्लं ना.
हां.
फुलं लय खाल्ली तिथे.
आता एवढा सगळा गराडा काढून ठेवला, आता हे सगळं आवरायचं आहे. बर्थडे गिफ्ट काहीच दिलं नाही तुम्ही.
घ्या बर्थडे गिफ्ट.
दिलंच नाही.
तर काय नाही हा, मला काय अपेक्षा नाही. ऑलरेडी मला ते बर्थडे गिफ्ट भेटलं आहे आधीच, त्यामुळं.
काय भेटले ग तुला?
ते सरप्राईज आहे.
कुठलं?
काय भेटलंय ते सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात, आहे का नाही हो?
दाखव ना मला काय भेटले.
त्यामुळं नाही सांगत काय आहे गिफ्ट काय नाही. तर चला.
Bye bye.
हे जेवूया.
मी जेवली किंवा तुम्ही जेवा की आता.
मला खावायचं पोट.
मग जेवा की, हाय ना. आम्ही लवकर जेवलो होतो बरं का, 6 वाजता जेवलो असेल, कारण मम्मी जाणार होती त्यासाठी. तर आता त्यांना डबल भूक लागल्या.
बा हे जेवा.
ए नको इथं तोंड वाजता जा. तर ए जा ना.
बा जेवा ये.
तर चला, गिफ्ट वगैरे नाही आहे, मला गिफ्ट भेटलंय बरं का ऑलरेडी.
kajal, तिला सांग जेवायला.
आ जेवते ती.
आ, नको मम्मा. हाय त्या माझं गच्च पोट भरलंय.
मला बोलूनच देत नाही ती. तर मला बर्थडे गिफ्टची काही आशा नाही आहे आणि काय घेतलं ते नाही सांगत, कारण सगळ्या नको शेअर करायला असं वाटतंय.
सांगत नाही ती.
नजर is real.
सांगत नाही ती ना.
त्यामुळे नाही सांगत काय घेतलं आहे काय नाही. कसं असतं, छोटी मोठी वस्तू असते तर दाखवली असते, कपडे घेतले, ड्रेस घेतले, हे घेतलं, ते घेतलं. पण काय काय गोष्टी अशा असतात की ते नाही दाखवलेल्याच बऱ्या. तसं जातं.
नाहीच घेतलं पप्पानी. काय दिलं नाही. आई पण फोन पण दिला नाही, साडी पण दिली नाही. असं वाटत असेल हाय ना साडी कशाला भेटाय साडी.
<laughs> बापरे.
गुल्ल्यात गुल्ल्यात.
तिला नाही आहे माहिती, म्हणजे इतका अंदाज नाही आहे. आम्ही गेलो होतो हे सगळं तिला माहिती आहे, पण नक्की तिथं एक तोंडात काढ कशाला गेलेलो हे तिला नाही माहिती, त्यामुळं ती तशी बोलते.
मी बघितलं ना कुठले दुकानात गेलोय.
हां, कुठल्या?
माझ्या आवडीचा केक घेतलाय ना मग.
ओके चला, येते आता थोडा वेळ लाईव्ह. तर कसं वाटला छोटा मोठा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.
मम्मी
आणि आमची छोटी फॅमिलीचा छोटासा बड्डे होता.
तो माझ्यावर
आता पुढच्या महिन्यात यांचा बड्डे आहे 7 तारखेला.
मम्मी, माझ्यासारखा केक घेतला तर ह्यो जोरात लावला जबरदस्त.
हां, बोटं खाली कर. तर चला,
ए बा ये.
बाय बाय, गुड नाईट. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. पण काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. बाय.